मोदी घटना बदलणार नाही म्हणतात, मग खासदार वेगळं कसं काय बोलतात? शरद पवारांचा सवाल. पंतप्रधान मोदी घटना बदलायची नाही असं म्हणतात आणि खासदार वेगळं असं काय बोलतात, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला आहे. शिराळ्यात हातकणंगले लोकसभा उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ सभा झाली. या सभेत बोलताना शरद पवार यांनी तोफ डागली. शरद पवार सभेला संबोधित करताना म्हणाले की देशाची घटना बदलायची आहे असं मोदींचे खासदार सांगतात. उत्तर प्रदेशमधील खासदार 400 जागापेक्षा जागा द्या असं म्हणतात, म्हणजे घटना बदलता येईल असं म्हणाले. मोदी घटना बदलायची नाही म्हणतात आणि खासदार असं वेगळं कसं काय बोलतात, असा सवाल त्यांनी मोदींना केला. आता पुन्हा सत्ता आल्यावर हे देखील करू शकतात असंही त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी मविआला मदत करण्याची गरज असून मविआचे खासदार संसदेत जास्तीत जास्त गेले पाहिजेत असं आवाहन त्यांनी केलं. ते पुढे म्हणाले की या देशात वेगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. देश मोदींच्या हातात गेला आहे. 2014मध्ये सत्तेवर आले तेव्हा पेट्रोलचे दर कमी करू असं म्हटलं होतं. त्यावेळी 71 रुपये असणारा दर आता 100 रुपयांच्या वर गेला आहे. सिलेंडरचे दर कमी करू असं म्हटलं, तेही दर कमी झाले नाहीत. त्यांनी सांगितलं की दिल्लीचा मुख्यमंत्री चांगलं काम करून देखील आज तुरुंगात आहे. दिल्लीचा चेहरा केजरीवाल यांनी बदलला. अटक करण्याची गरज काय होती? आपण हुकुमशाहीच्या दिशेने चाललो आहोत का, अशी विचारणा त्यांनी केली. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.